डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येवल्यातील विंचूर चौफुलीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आदर्शबाजीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनुयायांनी साजरी केली विविध मैदानी खेळांचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं आणि यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्याचं यावेळी दिसून आलं मोठ्या उत्साहामध्ये येवला शहरामध्ये आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हव्याशी येवले शहरातून महात्मक हीनगरमधून मिरवणूक राहणार आहे या मिरवणुकीत महत्त्वाचं आकर्षक म्हणजे रामेश्वर व आमच्या ज्यूथतर्फे मैदानी खेळ असणार आहे त्यामध्ये लहान मुलाची मुलींची दांडी आहे परत गाठी त्याच्यानंतर अजून एक दोन चार पदक आहे त्याच्यानंतर डीजेचं आकर्षक आहे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे यावेळेस आम्ही एल डी लावलेली आहे म्हणजे बाबासाहेबांच्या जीवनावर म्हणजे सुरुवातीपासून बाबासाहेबांच्या शेवटपर्यंत आम्ही बाबासाहेबांच्या चलचित्र एल सीडी द्वारे दाखवणार आहे आणि येवल्या शहरामध्ये मोठा उत्साह ही जयंती साजरी होत असते आज विश्वरत्न मोदी परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे जयंती आहे आणि त्यानिमित्ताने येवले शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत महामानवाने ज्या प्रकारे आम्हाला सर्वांना आज त्याचे स्वातंत्र्य प्रदान के केलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून त्याचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहोत आणि एवढं शहराचं वैशिष्ट्य आहे का भीम जयंती असेल किंवा कुठलंही कार्य असो सर्व काही सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने व एकतेने या ठिकाणी साजरा करतात व त्यासाठी आम्ही सर्व उपस्थित झालेला आहोत सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो